आपणा सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या सर्वांच्या वतीने मी स्वागत करते. आज एका महत्त्वाच्या विषयासाठी आपल्या सगळ्यांना इथं निमंत्रित केलं गेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीचा बिगुल सध्या जोराने वाजायला लागलेला आहे. महाराष्ट्र राज्यामधल्या सर्व निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे नगरपालिका निवडणूक ह्या सुरुवातीला होत आहेत. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या समन्वयाने आज महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये चालू आहे. अशा वेळेला रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याला बोलवण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की आपल्यासमोर दिसणारे आम्ही सर्व महायुतीचे मंडळी, महायुतीचे कार्यकर्ते हे एकत्रित होऊन रहिमतपूरची निवडणूक आम्ही लढणार आहोत हे जाहीर करण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. मी माझ्याबरोबर आज संपतराव दादा माने, निलेश माने, त्याचप्रमाणे नंदकुमार माने पाटील आहेत, आमचे संजू आप्पा माने आहेत, तसंच नुकतेच बी जे पीमध्ये आलेले आज विक्रम माने आहेत, तुपे आहेत, त्याचप्रमाणे साहेबराव आबा माने आहेत, त्याचप्रमाणे आज वासुदेवराव माने आहेत की जे शिवसेनेचं काम करतायत, रणजित माने आहेत जे मंडलाध्यक्ष आहेत आणि आमच्याबरोबर असलेले सर्व मंडळी आहेत. इथं असलेले सर्व ग्रुप जे महायुतीचे वेगवेगळे आजपर्यंत काम करत होते, आपल्या वेगवेगळ्या पद्धतीत पक्षामध्ये काम करत होते, ते सर्व पक्ष म्हणजे बी जे पीच्या बरोबर हे सर्व पक्ष एकत्रित येत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेवटी भारतीय जनता पक्ष हा एक देशातला नव्हे तर जगातला मोठा पक्ष मानला जातो. या पक्षाबरोबर सर्वच मंडळी इथं आमच्या रहिमतपूरमधली आलेली आहेत, हे एक आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. आणि शेवटी कुठल्या तरी एका चांगल्या विचाराने जर पुढं गेलो तर रहिमतपूर शहर, त्याचा विकास, अशी व्हिजन असणारी चांगली मंडळी एकत्रित यावी, हे एक माझ्यासारख्या जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष समाजकार्य आणि राजकारणामध्ये असलेल्या व्यक्तीला सतत वाटत असतं. आता रहिमतपूर ही सर्वांना माहिती आहे पहिली नगरपालिका. मग अशा वेळेला एक विषय येतो की रह रहिमतपूर नगरपालिकेचा विकास किती झाला, कसा झाला, कोणी केला, हा हे अनेक विषय येतात, हे चर्चेचे विषय आहेत. पण यामध्ये मला असं नेहमी वाटतंय की आम्ही सर्व मंडळी एकत्र आली की या सर्वांची व्हिजन, आमच्या तरुणाईची व्हिजन आणि त्याचबरोबर आम्हाला असलेला मोठा एक महिलांचा वर्ग, चाहता वर्ग जो आहे की जो मोदीजींमुळं, फडणवीस साहेबांमुळं आमच्या बी जे पीला मिळालेला आहे. कारण आज राज्य सरकार असू देत, केंद्र सरकार असू देत, या मंडळींनी एवढ्या मोठ्या योजना आजपर्यंत केलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की प्रत्येकाच्या घराघरामध्ये प्रत्येक योजना ही पोहोचलेली आहे. आणि त्यामुळं आज तरुणाई असू दे, महिला असू देत, वृद्ध असू देत, आजारी मंडळी असू देत, प्रत्येकाच्या दृष्टीने आज मोदीजींनी आणि आपल्या राज्य सरकारने अनंत योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि त्यामुळं सर्वांनाच एक विश्वास आहे की ज्या वेळेला महायुती एकत्र येईल त्यावेळेला यश हे नक्की असणार आहे. आमच्या प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येकाला जिल्हाध्यक्षांना आणि त्या त्या आमदारांना पॉवर्स दिलेले आहेत की त्यांनी निर्णय घ्यायचा की कोणी कसं एकत्रित यायचं, आणि त्या पद्धतीमध्ये आज आम्ही एकत्र या एकत्रित आलेलो आहोत. आमचे तीन नेते जे आहेत महाराष्ट्र राज्याचे ते आमच्याबरोबर आहेत. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामधील दोन मंत्री आमच्याबरोबर आहेत, आदरणीय शिवेंद्रराजे भोसले, आदरणीय गोरेभाऊ, त्याचप्रमाणे आमचे आमदार की जे मनोजदादा घोरपडे, आज आमच्याबरोबर वासुकाका आहेत, त्यामुळं आज शंभूराज देसाई आणि कोण राहिलं होतं, उदयनराजे भोसले हे आपले खासदार आहेत, ते बरोबर आहेत. जिल्ह्यातील युतीमधील काम करणारी सर्व व्यक्ती आज आमच्याबरोबर आहेत, ही आम्हाला खात्री. आणि त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही सर्वजण पुढं जातोय.
आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे की शेवटी बऱ्याचदा असंही बोललं जातं की अनेक जण एकत्रित आल्यावर हे काय चालणार असंही बोललं जातं. त्याच्या सुरुवातीलाच मी एक्सप्लेनेशन देते आहे की आम्ही एक दिलाने एकत्रित आलेलो आहोत, एक विचाराने एकत्रित आलेलो आहे आणि जी युती आज महाराष्ट्र शासनाने राज्याच्या प्रगतीला जे काम केलेलं आहे ती तिथं महायुती झालेली आहे, तशीच आमची ही महायुती असणार आहे आणि आम्ही एकमेकांना समजावून समोर जाणार आहे. याच्यामध्ये फक्त एकच आहे की शहराचा विकास जिथं काही कमतरता आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने आमच्यातले शोधलेले आहेत. आम्हाला कुणाबरोबर युद्ध करायचे, कुणाबरोबर लढायचे हे कधीच नाही आहे. शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने प्रत्येकाला स्वतःची एक विजन असते, स्वतःचा विचार असतो, तो विचार आमच्यातल्या प्रत्येकाला आहे. आणि परत असाही विचार येतो की या सगळ्यांना जर हे सगळं चांगलं असेल, आमच्या प्रत्येकामध्ये जर आज शहर कशा पद्धतीत निर्माण करायचं आहे, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शहराला एक सांस्कृतिक असू देत, शैक्षणिक असू देत, हा एक दर्जा आहे आणि तोच दर्जा राजकीय दर्जा मिळावा असं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याला एक संस ज्याला संस्कृती असेल, ज्याला परंपरा असेल असा दर्जा मिळावा ही माझ्यासारख्या व्यक्तीची तरी समाजकारणामध्ये असलेल्या व्यक्तीची फार इच्छा असते. आणि मला असं वाटते की आम्ही सगळे मिळून एकत्र आलेलो आहोत, ते यश घेण्यासाठी, जय खेचून आणण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि या गावाचा विकास करण्यासाठीच आम्ही एकत्र आलेलो आहोत, हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी लक्षात घ्यावं. आपले नेहमी सहकार्य असतं. शेवटी काय आपल्या मंडळींवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आमचा विचार समजून घ्या, आमच्या काही गोष्टी समजून घ्या, आमच्या काही योजना समजून घ्या आणि त्या त्यानुसार आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य कराल आणि करावं अशी मी विनंती आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करते. धन्यवाद.